हॅलो, नमस्कार. मी ॲडव्होकेट शंकर नरोटे. दिनांक सोमवार दिनांक 31 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता हेरिटेज मंगल कार्यालय येथे आदरणीय विधान परिषदेचे अध्यक्ष, धनगर समाजाचे नेते, अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज माननीय रामजी शिंदे साहेब यांचा भव्य दिव्य नागरी सत्कार सोहळा आपण संपन्न करणार आहे. आणि तसेच त्यांच्यासोबत दत्तात्रय मामा भरणे क्रीडा मंत्री, गोपीचंद पडळकर साहेब जत विधानसभा यांचाही आपण धनगर समाजाच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व आमदारांचा आपण सत्कार करणार आहे. नवचर्चित आमदारांचा आपण सत्कार करणार आहे. तरी धनगर समाजांच्या आपल्या धनगर बांधवांना हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.